तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे Awaghade family vlog. तर आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर आज मी बनवणार आहे बांगडाचं रस्सा बनवणार आहे, बांगड्याचं कालवण. तर पाहूया आपण बांगड्याच्या कालवणाची किंवा रस्स्याची साहित्य सगळं पाहूया. चला पाहूया आपण बांगड्याचं साहित्य. तर मी हे घेतलेले आहेत बघा, सात ते आठ बांगडे घेतलेले आहेत. आता याला स्वच्छ मी धुवून घेणार आहे आणि याचा आपल्याला बांगड्याचा रस्सा कालवण बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेले हे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून, एक टमाटर घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली हिरवीगार, अर्धा इंच अद्रक घेतले, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. हे मी मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेणार आहे आणि याचं मी रस्सा मस्त असा बनवणार आहे. आणि याच्यामध्ये मी जराशी थोडीशी वेगळी म्हणजे जसे आपण कोकम टाकतो तशी थोडीशी चिंच टाकून आंबट गोड असा बांगड्याचा रस्सा बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याप्रमाणे आता मी तुम्हाला सांगितलं होतं की मी हे आता वाटण करून घेणार आहे. तर आता आपण हे कोथिंबीर घालून घेऊ, कांदा घेऊ टाकून, याच्यामध्ये टमाटर, हे सुक्कं खोबरं बारीक केलेलं आहे आपण, अर्धी वाटी घेतलेली आहे मी. तुम्ही सुक्कं खोबरं पण वापरू शकता. हे सात आठ लसूण पाकळ्या घेतल्या आहेत मी आणि हे अर्धा इंच लसूण, हे अद्रक घेतलेलं आहे. तर त्याला मी ह्याच्यामध्ये थोडंसं एक अर्धा चमच बारीक होण्यासाठी मीठ टाकून घेणार आहे. थोडंसं आपलं मीठ टाकलं म्हणजे एकदम बारीक असा मसाला वाटला जातो. तर हे अर्धा चमच आहे बघा, मी याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर आता आपण हे बारीक मसाला करून घेऊया. चला तर मग मी हे स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत बांगडे सर्व, पण मी याच्यामधले अर्धे बांगडे करणार आहे ह्याचा रस्सा आणि अर्धे फ्राय करणार आहे, कारण मुलांना रश्श्यामधले जरा आवडत नाही तर फ्रायमधले आवडतात, तर मी अर्ध्याचाच रस्सा करणार आहे. तर तुम्ही बोलचाल एवढे आठ नऊ बांगडे दाखवले आणि रश्श्यामध्ये थोडेच कसे दिसतात, तर मी त्याच्यासाठी अर्ध्या बांगड्याचा रस्सा आणि अर्धा फ्राय करणार आहे. तर मी फ्राय केलेली बांगड्याची रेसिपी मी आपल्या Awaghade फॅमिली ब्लॉगला टाकलेली आहे, तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवरती पाहू शकता तुम्ही. तर आता आपण बनवूया आपल्या बांगड्याचा रस्सा, कालवण बनवूया. तर मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे कढई, तर त्याच्यामध्ये मी आता घालणार आहे एक आपलं चम्मच तेल आणि थोडंसं रस्सा बनवते तर थोडंसं अर्धी पळी अजून थोडे टाकणार आहे. तर याच्यामध्ये मी थोडासा कांदा घालून घेणार आहे, थोडासा छोटा घेतलेला कांदा फोडणीसाठी. तर आपला कांदा भाजून घेते मी.
याच्यामध्ये मी टाकणार आहे तीन चार कढीपत्त्याची पाने पाने टाकणार आहे मी, टाकून घेतले. व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा आहे कांदा. कढीपत्ता भाजून झाला की त्याच्यामध्ये आता आपण हा वाटलेला जो मसाला आहे, कांदा, टमाटर, कोथिंबीर, अद्रक, लसूण हे सर्व वाटून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. तर आता हा मसाला आपण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मग हे सर्व मी सुके मसाले घेतलेले आहेत, ते दाखवणार आहे तुम्हाला मी. मस्त असा परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत हा मसाला आपला. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण जर मसाला परतला तर याची चव छान लागते. तेल सुटेपर्यंत आपण मसाल्याला भाजून घेऊया परतून. तर मी हे सुके मसाले घेतलेले आहेत. हा घरगुती मी कांदा लसूण मसाला तो घेतलेला आहे. हा एक चमच मालवणी मसाला घेतलेला आहे. थोडीशी मी मीठ घेतले अर्धा चमच आणि हळद घेतली आणि थोडीशी चिंच. मी सांगितल्याप्रमाणे आता माझ्याकडे कोकम नाही तर मी थोडीशी आंबट होण्यासाठी चिंच टाकणार आहे याच्यामध्ये. थोडंसं वेगळं म्हणलं बनवून पाहूया आपण. जसं कोकम नसेल तर आपण चिंच टाकलं तर आंबट कसं त्या कोकमची चव लागते का पाहूया म्हणून. तर या पद्धतीने मी आज जरा थोडासा रस्सा बनवणार आहे. तर आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, परतलेला आहे मसाला आपला. तर आता आपण हे सर्व मसाले घेतलेले टाकणार आहोत, पण चिंच आपण हे नंतर टाकणार आहोत ही चिंच. तर हे मसाले टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. तर हे मसाले पण आपण याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. हे एकजीव झाले पाहिजेत मसाले. या कांदा, खोबऱ्या, टमाटरच्या मसाल्यामध्ये आपण वाटण केलेलं छान चव येते मग रश्श्याला आपल्या. मस्त असं परतून घ्यायचे आपले मसाले सर्व. आमच्या सासूबाई खूप छान बनवायच्या बांगड्याचा रस्सा. आता त्या नाहीत हयात, तर त्यांची रेसिपी आम्हाला जमत नाही, तरी पण आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो खूप. पण त्यांची सारख्या बांगड्याचा रस्सा आमच्या हातून बनवू शकत नाही अजूनपर्यंत, पण प्रयत्न चालू आहे आमचा बनवण्याचा.
तर आपला मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर याच्यामध्ये आता हे आपण स्वच्छ धुवून घेतलेले बांगडे आहेत, हे आता याच्यामध्ये आपण सोडून घेणार आहोत. कोणी कोणी रस्स्यामध्ये पाणी उकळी मारल्यानंतर सोडतात, पण आम्ही मसाल्यामध्ये परतून घेतो आणि त्याच्यामध्ये आम्ही मग पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेतो, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा. म्हणजे कसं बांगड्याला पण व्यवस्थित परतलं मसाल्यामध्ये तर चव छान लागते, म्हणून आम्ही मसाल्यामध्येच बांगडे परतून घेतो. तर मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या बांगड्याच्या रश्श्याला मसाला. आता हे आपण मिक्सरचं भांडं ज्याच्यामध्ये वाटण केलेलं होतं त्याला आपण हे आता थोडंसं पाणी ओतून त्याच्यामध्ये याच्यामध्ये असं हे मसाला घ्यायचं ओतून. मस्त छान असा सुगंध येतोय आपल्याला बांगड्याच्या रश्श्याचा. नक्कीच करून पहा माझ्या पद्धतीने तुम्ही. मस्त पातळ ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा भात याच्याबरोबर हा रस्सा खूप छान लागतो. चांगली उकळी फुटली त्याच्यामध्ये आपण थोडीशी चिंच घेतलेली आहे, ती टाकून घेणार आहोत. बांगड्याच्या रस्स्याला कालवणाला मस्त उकळी अशी फुटलेले. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ही थोडीशी चिंच मी टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्याला कोकमसारखा आंबट गोड असा चव येईल. तर ही बघा मी चिंच घेतली थोडीशी, त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी अशी. तर याला आता थोडीशी अजून एक आपण एक दोन मिनटं उकळी मारून घेणार आहोत. मस्त अशी उकळी मारली की मग आपला बांगड्याचा रस्सा तयार आहे. आणि आता मी बांगडे कसे फ्राय करणार, तर त्याला आता आपण मसाले कसे लावायचे आता आपले घरगुती, तर ते मी दाखवणार आहे तुम्हाला बांगडे फ्रायचा. तर मी हे आता बांगडे घेतलेले आहेत राहिलेले, याला मी एक अर्धा चम्मच माझं घरचं घरगुती मसाला लावणार आहे, कांदा लसूण मसाला हा. हा बघा, हे अर्धा चम्मच घेणार आहे मी याला लावण्यासाठी. तिखट असतो हा आमचा मसाला जरा, म्हणून अर्धा चम्मचच घेणार आहे. अर्धा चम्मच चवीनुसार बघा, ह्याच्यामध्ये मीठ पण असतं, त्याच्यामुळे मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि हे दोन्ही मीठ आणि मसाला कांदा लसूणचा हा व्यवस्थित त्याला लावून घेणार आहे मी दोन्ही साईडून, आतल्या बाजूने, आतमध्ये पण असं वरती करून भरायचं, म्हणजे याला छान अशी आतून पण चव लागते मसाल्याला, बांगड्याला, आपल्या फ्रायला.
तर खूप छान बांगडे कुरकुरीत तव्यावरती मी तळून घेते, मस्त लागतात. हे आमच्या सासूबाईंचीच रेसिपी आहे, खूप छान आहे. मला ही रेसिपी खूप जणांनी विचारलेली आहे की तुम्ही तुमची मच्छी कशी फ्राय करता, कोणता मसाला लावता. हे भरपूर जणांनी, माझ्या नातेवाईकांनी, फ्रेंड लोकांनी मला विचारलेलं आहे की तुम्ही कसे फ्राय करता किंवा कोणते मसाले वापरता. मला खूप जणांनी विचारलेलं होतं. तर माझी बहीण पण विचारते की तुम्ही कोणते मसाले लावता किंवा काय काय त्या म्हणजे पीठ कोणतं वापरता. तर मी सांगितले त्यांना, आम्ही फक्त बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं, पण जास्त करून बाजरीच्या पिठाने खूप छान चव येते. पहिल्यापासून आम्ही बाजरीचं पीठच याला वापरतो फ्रायला. आम्ही बेसन पीठ किंवा रवा वगैरे, तांदळाचं पीठ असं कोणतंच पीठ आम्ही वापरत नाही आहे. तर याला मी एक पाच मिनटं असंच मसाला लावून ठेवणार आहे. त्याच्यानंतर याला तव्यावरती मी फ्राय करायला घेणार आहे. तर आपण तोपर्यंत आपला रस्सा तयार झालेला आहे बांगड्याचा, त्याला पाहूया आपण. चला तर मग आता आपला मस्तपैकी उकळलेला आहे, उकळून घेतले चांगले उकळी फुटलेले बांगडा रस्स्याला किंवा बांगड्याच्या कालवणाला. तर नक्कीच करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा मला कसा बनला आपला बांगड्याचा रस्सा आपल्या घरगुती मसाल्यामध्ये. तर शेअर करा. आता मी हे बांगडे बघा घेतलेले आहेत, तर याला आता मी हे बाजरीचं पीठ लावून घेणार आहे मी. तर हे असं आपल्याला बाजरीचं पीठ सर्व याला लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल बेसनचं पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा रवा, तर तुम्ही त्याच्यामध्ये पण तळू शकता. तर मी हे बाजरीचं पीठच लावून घेणार आहे. तर आता आपण बघा, मी भाकरी केलेलाच तवा गरम आहे, तर त्याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे आपल्याला बांगडे तळण्यापुरतं. हे अर्धी वाटी तेल आहे, तर मी याच्यामध्ये हे तळायला टाकून घेणार आहे बांगड्यासाठी, बांगडे फ्राय करण्यासाठी. तर राईस ब्रँडचं तेल असल्यामुळे हे तेल एकदम लाल लाल दिसतंय आपल्याला. तर याच्यामध्ये बघा आता मी हे बांगडे मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे आपले. असे एक एक सोडून द्यायचं. चवही खूप छान लागते बांगडे फ्राय बाजरीच्या पिठामध्ये केल्यानंतर. पण एकदा तुम्ही नक्कीच करून पहा बाजरीच्या पिठामध्ये बांगडे फ्राय. मी मसाले आमचा घरगुती कांदा लसूणचा मसाला लावलेला आहे आणि फक्त मीठ लावलेलं आहे, कांदा लसूण मसाला आणि मीठ. ह्याच्यामध्येच मी त्याला एक पाच मिनटं मुरण्यासाठी ठेवलेलं होतं आणि हे बाजरीचं पीठ लावलेलं आहे वरून. तर तुम्ही नक्की करून पहा की बांगडा फ्राय कसा होतो तो, आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की कसा बनला आहे बांगडा फ्राय. तर आपण याला थोडंसं आता पलटी मारून घेणार आहोत.
याला तुम्ही ज्यावेळेस आपण मॅरिनेट करत होतो त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू पण टाकू शकता. थोडंसं लिंबू पिळून अद्रक लसूणची पेस्ट पण त्याला लावून ठेवली तर खूप छान लागते. पण मा माझ्या मुलांना मी लहानपणापासून आमच्या सासूबाईच्या पद्धतीनेच बनवतो, त्या पद्धतीनेच खूप आवडतात. आणि मी ज्या ज्या वेळेस मी माझ्या माहेरी किंवा माझ्या बहिणीकडे गेले त्यावेळेस पण मी अशा पद्धतीने मच्छी फ्राय केलेली होती, बांगडा फ्राय, हलवा वगैरे. तर त्या तिथे पण त्यांना हीच पद्धत खूप आवडली. तर छान लागते ह्या पद्धतीने जर फ्राय मच्छी केली तर. तर नक्कीच करून पहा बांगडा फ्राय. तर पहा मंडळी, मी बांगडा फ्राय आणि बांगड्याचा रस्सा कालवण बनवलेला आहे आणि ज्वारीची भाकरी आहे, त्याच्याबरोबर खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तांदळाची भाकरी असेल तर एकदम उत्तम. तर पहा, तर मग माझी ही बांगडा रस्सा कालवण आणि बांगडा फ्रायची रेसिपी नक्कीच करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा मला कशी बनलेली आहे ती. धन्यवाद. आणि आपण पुढच्या रेसिपी घेऊन येऊ नवीन नवीन. भेटूया आता आपण परत.